आई म्हणजे पवित्र. आई एवढी पवित्र का संन्याशाला देवाला नमस्कार करायला सांगितला नाही. संन्याशाने देवाच्या पायाला दंड लावायचा, नमस्कार नाही करायचा. संन्याशाला ज्या बापाने जन्म दिला त्याला नमस्कार करायचा नाही, नमस्कार करायचा नाही बापाला सुद्धा. परंतु एवढा ज्याला नियम सांगितला त्या संन्याशाने आईच्या पाया पडलं पाहिजे. बापाला पाया पडू नका संन्यासाला सांगितलं, देवाला पाया पडू नका, पण आईच्या पाया पडा. का? आई म्हणजे आईची कर्ज, आईचं ऋण करोडो जन्मामध्ये संपू शकत नाही, एवढे आईचं कर्ज आहे. हा, मग बापा करता ऋण घालवायला जागा आहे कुठं? गयेला. माले माझे झाले गयावर्जन, फिटले पितराचे ऋण. बापाचं कर्ज फिरू शकते, आईचं कर्ज फिटत नाही.